ऐका. आंबे मला माहेराला नेशील का, आंबे मला माहेराला नेशील का, नऊवारी पातळ घेशील का? आंबे मला माहेराला नेशील का, नऊवारी पातळ घेशील का? माहूरगड आहे माहेर, माहूरगड आहे माहेर, तिथं रेणुका आहे सुंदर, तिथं रेणुका आहे सुंदर. आणि माहेरची माया लावशील का, माहेरची माया लावशील का? आणि आंबे मला माहेराला नेशील का, आंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? आंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घे. तूच तूच माझी माय, तूच माझा बाप, तूच माझी माय, तूच माझा बाप, बंधू बहीण गण गोत, सखे सोयरे होशील का, सखे सोयरे होशील का? आणि आंबा मला माहेराला नेशील का, आंबा मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? आंबा मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊ नऊवारी साडी, नऊवारी साडी शांतीची चोळी आणि भावाच्या बांगड्या भरशील का? नऊवारी साडी शांतीची चोळी, भावाच्या बांगड्या भरशील का? आणि आंबा मला माहेराला नेशील का, आंबा मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? आंबा मला माहेराला नेशील का? आणि नऊवारी पातळ घेशील का? अमृताचा अमृताचा गोड रस, अमृताचा गोड रस प्रेमाने पाहुणचार करशील का? अमृताचा गोड रस प्रेमाने पाहुणचार करशील का? आणि आंबा मला माहेराला नेशील का, आंबा मला माहेराला नेशील का? आणि नऊवारी पातळ घेशील का? आंबा मला माहेराला नेशील का? आणि नऊवारी पातळ घेशील का? आंबा एक आंबा एकदा तरी माहेराला नेशील का, आंबा एकदा तरी माहेराला नेशील का? आणि माझ्यावर कृपा करशील का, माझ्यावर कृपा करशील का? आणि आंबा मला माहेराला नेशील का, आंबा मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? आंबा मला माहेराला नेशील का? आणि नऊवारी पातळ घेशील का, नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.